सविनय जय भीम. आपलं आजचं पाचवं सत्र, विषय आहे धम्मक्रांती अशी गतिमान करता येईल. त्याचे अध्यक्ष आहेत सतीश पारमित सर, बीड. वक्ते आहेत माननीय रक्षित सोनवणे, मुंबई ज्येष्ठ पत्रकार, माननीय भरत शेळके मुंबईवरून.
या आनंद
मी प्राध्यापक आनंद बिडकर, सेक्युलर मुवमेंट मुंबई प्रदेशच्या मुंबई प्रदेशचा मी सरचिटणीस आहे आणि विषय आहे की धम्मक्रांती अशी गतिमान करता येईल.
मॅडम
भारतामध्ये जी काही जातीय व सामाजिक विषमता आहे ती नष्ट करण्यासाठी एक प्रभावी उपाय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं एक विचार आणि एक कृती स्वीकारली की जी समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्य याच्यावरती अवलंबून अशी कृती आणि विचार त्यांनी स्वीकारला.
दोन पिशव्या घेऊन यायला अशोकला सगळं.
तो विचार स्वीकारताना म्हणजे तीच एक क्रांती अशी म्हणता येईल आणि त्यालाच आपण धम्मक्रांती असं म्हणतो. ती विचार आणि ती कृती स्वीकारून, ती स्वतः स्वीकारून आणि कोट्यावधी अनुयायांना सुद्धा त्यांनी दिली आणि तीच कृती त्यांनी देशवासियांसाठी पण देशभरामध्ये ठेवली की ज्याच्यामुळे त्यांचं एक विजन होतं की हे भारत बौद्धमय करायचं आहे म्हणून. आता आपण बघतो की अनेक सत्ता बदल होत राहतात, म्हणजे पूर्वीच्या काळी पण भरपूर अशा जगभरामध्ये क्रांत्या झालेल्या आहेत, पण त्या सशस्त्र क्रांत्या होत्या. बाबासाहेबांनी जी धम्मक्रांती केली ही रक्तहीन व रक्तविहीन क्रांती केलेली आहे. आजच्या लोकशाही समाजामध्ये जर आपण बघितलं तर सत्ता बदल आजही होत आहे, पण आज शस्त्र न घेता म्हणजे एक रक्तहीनच आहेत ते बदल आणि जे राजकीय बदल होतात. पण मला वाटतं राजकीय बदलापेक्षा सामाजिक बदल हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हे तत्व घेऊन तर अशी ही धम्म क्रांती जी केली गेली आहे ती आजच्या घडीला खरोखर गतिमान झाली आहे का, तर त्याचा आढावा घेणं फार गरजेचं वाटतं आणि म्हणूनसाठी आपण हा सत्र आयोजित केलेला आहे. तर मी सर्वात प्रथम सर्व पाहुण्यांचं स्वागत करू इच्छितो. माननीय सतीश पारमित सर, छत्रपती संभाजीनगर यांचं स्वागत आयुष्यमान मिलिंद सरपे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मिलिंद सरपे गेले बहुतेक काय. दुसरं नाव घ्या, दुसरं नाव घ्या.
आयुष्यमान वडमारे सर यांना विनंती करतो की त्यांनी सतीश सरांचं स्वागत करावं.
त्यानंतर आपले वक्ते रक्षित सोनवणे यांचं देखील मी ज्येष्ठ पत्रकार आहे, त्यांचं मी स्वागत करतो.
हां.
माननीय भरत शेळके सर त्यांचंही स्वागत करतो. आणि माननीय ॲडव्होकेट सुनील जगदाने सर सांगोला यांचं आयुष्यमान पलाश पराडे यांना मी विनंती करतो की त्यांनी यांचं स्वागत करावं. पलाश विनोद शिंदे यांना स्वागत करतो, विनंती करतो की त्यांनी सुनील जगदाने सरांचं स्वागत स्वागत करावं.
पलाश आहे का? फोटो घ्यायचा इकडे बघा. हा.